SANGLI जिल्ह्यात 15 वर्षाची कालमर्यादा ओलांडलेल्या टॅक्सींना आता 5 वर्षांची मुदतवाढ. SANGLI जिल्ह्यातील 1000 वाहनांना पुन्हा 5 वर्षांची मुदतवाढ देण्यात येणार निर्णयाचा SANGLI जिल्हा टॅक्सी मॅक्सी कॅब कट पंचायतकडून स्वागत. SANGLI जिल्ह्यात 15 वर्षाची कालमर्यादा ओलांडलेल्या टॅक्सींना आता 5 वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय स्थानिक प्रशासनाने घेतलेला आहे. या निर्णयामुळे SANGLI जिल्ह्यातील 1000 वाहनांना पुन्हा 5 वर्षांची मुदतवाढ देण्यात येणार आहे. RTO बोर्डाने हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचे SANGLI जिल्हा टॅक्सी मॅक्सी कॅब पंचायतकडून स्वागत करण्यात आलेलं आहे. गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत यांचे संघटनेने आभार मानलेले आहे. SANGLI जिल्ह्यामध्ये 1000हून अधिक टॅक्सीची मुदत संपलेली आहे. शासन परिपत्रकानुसार 15 वर्ष पूर्ण झालेल्या वाहनांना स्क्रॅप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला SANGLI जिल्हा टॅक्सी मॅक्सी चालक संघटनेकडून आव्हान देण्यात आलेलं होतं. SANGLI जिल्ह्यातील अनेक टॅक्सींची मुदत जरी संपली असली तरी शासनाच्या निर्देशाप्रमाणे तेवढे किलोमीटर भरलेले नाही, त्यामुळे या वाहनांना मुदतवाढ देण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विभाग यांच्याशी संपर्क साधून SANGLI जिल्ह्यातील मुदत संपलेली वाहने पुढील 5 वर्ष रिपासिंग करून देण्याबाबत विनंती केली. यानुसार RTO बोर्डाच्या बैठकीत सुमारे 15 वर्ष पूर्ण झालेल्या SANGLI जिल्ह्यातील 1000 अधिक टॅक्सींना 5 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानंतर SANGLI जिल्हा टॅक्सी मॅक्सी चालक संघटनेकडून झुलेलाल चौक येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून टॅक्सी चालकांनी RTO विभागाच्या निर्णयाचे स्वागत केले आहे.
15 वर्षावर वाहनं स्क्रॅप करण्यात येणार होती, त्याच्या मोबदल्यात 5 वर्षे वाढवून मिळाले. याचा SANGLI जिल्ह्यातील जवळपास 1000 टॅक्सी व रिक्षा चालकांना फायदा होणार आहे. आणि हा शासनाने घेतलेला निर्णय 15 वर्षाचा हा रद्द करून 5 वर्षे वाढवण्याबद्दल आम्हाला माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची खूप मदत झाली. त्याचबरोबर आपले पृथ्वीराज भैया पवार व सदाभाऊ खोत यांचे आम्हाला मार्गदर्शन व भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. आम्ही सर्व टॅक्सी युनियनमार्फत या सर्व लोकांचे स्वागत करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे या सर्वांचा एक मोठा सत्कार आम्ही आयोजित करणार आहे, तो लवकरच आम्ही तुम्हाला कळवून सत्कार घेऊन घेण्यात येणार आहे.
आज SANGLI जिल्ह्यातील टॅक्सी चालक मालक संघटनेचे संस्थापक मल्लिकार्जुन मजगे आज सर्वांचा आम्हाला आनंद आम्ही व्यक्त करीत आहोत की राज्य शासनाने जो निर्णय घेतलेला आहे 15 वर्षाच्या गाड्या स्क्रॅप करण्यासाठी जे आम्हाला सांगितलेलं होतं, परंतु त्यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी व सभासद यांनी आम्ही लढा चालू केला. 8-9 महिने लढा चालू ठेवलेला होता, परंतु आज आम्हाला राज्य शासनाच्या आम्ही महत्त्वाच्या गोष्टी त्यांना पटवून सांगितल्या. पटवून सांगितल्यानंतर आमचे 4.5 लाख किलोमीटर होऊ शकत नाही, त्यामुळे मेट्रो सिटीमध्ये हा नियम लागू करावा व इतर ग्रामीणमध्ये व महापालिका क्षेत्रामध्ये नियम हा लागू होत नाही असं सांगितल्यानंतर आमच्या निवेदनाची पुरेपूर माहिती घेऊन आज RT बोर्डाची मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात, रत्नागिरी जिल्ह्यात व श्रीरामपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं परवानाधारक मंजूर झालेला होता व ते परमिटचे त्यांना मुदत वाढवून दिली होती, त्याचप्रमाणे SANGLI जिल्ह्यात सुद्धा अशोक काकडे सर आणि आपले उपपरिवहन अधिकारी गाजरे सर आणि SP साहेब आज यांनी संयुक्त मीटिंग घेऊन आज आमचा 20 वर्षाची मुदतवाढ रिक्षा, मारुती व्हॅन व टॅक्सी यांना मुदतवाढ दिलेली आहे. आज आम्ही सर्व अधिकाऱ्यांचे आज अभिनंदन करतो. आणि याच्यात प्रमुख म्हणजे पडळकर आज सॉरी आज जर पडळकर साहेब जे आमदार आहेत त्यांनी आमचं मोठं सर्व अधिकाऱ्यांना पटवून सांगितलं व माहिती दिली, त्यांच्यामुळं आज पडळकर साहेबांचं सुद्धा टॅक्सीच्या वतीने आम्ही आज आनंद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.